नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्ट्यामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला मंडळी माहिती करून घ्यायची आहे ती म्हणजे भाद्रपद महिन्यातल्या गणेशोत्सवाच्या संदर्भातील महत्त्वाच्या मुद्द्यांची, अर्थात मुहूर्ताची सुद्धा. यावर्षी म्हणजे 2024 मध्ये गणेश चतुर्थी म्हणजे गणपती स्थापना होणार आहे 7 सप्टेंबर वार शनिवार. या दिवशी चतुर्थी ही तिथी असणार आहे संध्याकाळी 5:38 पर्यंत. मंडळी महत्त्वाची सूचना, गणेश मूर्तीची स्थापना, विसर्जन कसं करावं, कोणते मंत्र म्हणून ही पूजा करावी याचा व्हिडिओ, ते गणेश मूर्ती कशी असावी, या गणेश उत्सवाच्या काळामध्ये घरामध्ये कसे असावे वातावरण, कोणते करावेत मंत्रपाठ, तसेच उत्सवाच्या काळात काही धार्मिक अडचण आली, सुयर किंवा सुतक म्हणा किंवा काही वेगळी अडचण आली तर नक्की काय करायचं, अशा विषयाचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना जाणीवपूर्वक खाली दिलेले आहे आणि महत्त्वाचे आहेत, तर अवश्य ते व्हिडिओ पहा, फार महत्त्वाचे आहे. या दिवशी मूर्ती स्थापनेसाठी मूर्ती या वर्षीचा जो मुहूर्त आहे तो असणार आहे सकाळी 11:03 पासून दुपारी 1:34 पर्यंत. परंतु ज्यांना हे मुहूर्त पाळता येणार नाहीत त्यांनी अवश्य ते पाळायचे आहेत आणि ज्यांना येणार नाही त्यांनी संपूर्ण दिवस दुपारी 1:34 पर्यंत गणेशाची स्थापना करू शकता. म्हणजे आता काही महत्त्वाचे प्रश्न नेहमी विचारले जातात ते म्हणजे मूर्ती आणण्यासंदर्भात. पहिली गोष्ट म्हणजे श्री गणेशाची मूर्ती गणेश चतुर्थीच्या 8 ते 10 दिवस आधी सुद्धा आपण घरामध्ये आणून ठेवू शकता, अगदी आणू शकता. गणेश मूर्ती आदल्या दिवशीच आणावी असा कुठलाही शास्त्र संकेत नाही. तसेच बाजारातून गणेश मूर्ती आणण्यासाठी शुभ वेळ, शुभ मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते, कृपया लक्षात घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे गणेश मूर्तीची स्थापना करण्यासाठी विशिष्ट वेळ मुहूर्त पाहण्याची सुद्धा आवश्यकता नसते, कारण आपण मगाशीच पाहिलं की प्रातःकाळापासून दुपारी 1:38 पर्यंत कुठल्याही वेळेमध्ये आपण स्थापना करू शकता. भाद्रपद शुक्ल चतुर्थी या दिवशी काही कारणांमुळे गणेश मूर्तीची स्थापना करणं शक्य झालं नाही किंवा शक्य होत नसेल तर त्यानंतर आपण स्थापना करू हे करणं मात्र चुकीचं राहील. त्या वर्षी गणपतीची स्थापना झाली नाही तरी चालेल. गणपती स्थापना झाल्यानंतर कुटुंबात घरामध्ये असौच आल्यास, सुयर सुतक आल्यास दुसऱ्याकडून लगेच गणेश मूर्तीचं विसर्जन अवश्य करून घ्या. त्यामुळे एखाद्या वर्षी उत्सवाचे दिवस कमी झाले तरी चालतात. घरामध्ये गर्भवती स्त्री असेल तर गणेश मूर्ती स्थापन केल्यानंतर विसर्जन करता येते. काही गैरसमजुतीमधून विसर्जन करू नका अशी रूढी तयार झालेली आहे, ती योग्य नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणेश मूर्तीचं विसर्जन हे विसर्जन वाहत्या पाण्यात करावं असं नसून पाण्यात करावं असं आहे. त्यामुळे कृत्रिम बनवलेल्या तलावात सुद्धा आपण विसर्जन करू शकता आणि अशी व्यवस्था सध्या बऱ्याच शहरांमध्ये, उपनगरांमध्ये, गावामध्ये सरकारतर्फे केली जाते, अवश्य करा.
तर अगदी घरातील गणपती एका मोठ्या बादलीमध्ये किंवा भांड्यामध्ये पाण्यात घेऊन त्याच्यात सुद्धा विसर्जन करता येतं. विसर्जनानंतर गणेश मूर्ती पाण्यात सहज विरघळून जावी यासाठीच मूर्ती शाडूची किंवा मातीची असावी. तर मंडळी, ही गणेश उत्सवातील काही महत्त्वाच्या मुद्द्यांची माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि खाली आपण जे व्हिडिओ दिलेले आहेत ना ते अवश्य पाहायला विसरू नका. या गणेश उत्सवाच्या काळात विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र शास्त्रोक्त पद्धतीने अभिमंत्रित केलं जाणारे आपल्या कार्यालयात ज्यांना हे रुद्राक्ष किंवा सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्राबद्दलची माहिती घ्यायची आहे किंवा घरपोच मागवायचं त्यांनी कृपया ऑफिसच्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्यावी 9892156163 या नंबरवर. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आणि परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार या दोन्ही ग्रंथ मागवण्यासाठी आपण अवश्य आग्रही असाल तर आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. 331 रुपये चैतन्य लहरी आणि 151 रुपये श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा मागवण्याकरता आपण फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करून मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष विद्यार्थ्यांसाठी सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, गणेश रुद्राक्ष, ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, आपण वाजवतो पूजेत ठेवतो तो शंख, दक्षिणावर्ती शंख, या सुद्धा वस्तू मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, भाद्रपद गणेश उत्सव 2024 या महिन्यातली शुभ मुहूर्ताची तर आपण माहिती घेतलीच, पण गणपतीची स्थापना शास्त्रोक्त पद्धतीने स्वतः कशी करावी त्याचा व्हिडिओ अगदी सागर संगीत केलेला आहे, समजेल अशा भाषेत केलेला आहे. अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा, कारण आत्तापर्यंत बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ पाहून आपली गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे. त्याचप्रमाणे गणेशाची मूर्ती जर आपण आणताय घरात तर ती गणेशाची मूर्ती कशी असावी आणि कशी नसावी हे सुद्धा मंडळी कृपया लक्षात घ्या. तो व्हिडिओ सुद्धा केलेला आहे, त्याची लिंक सुद्धा खाली दिलेली आहे. तसेच आपण नेहमीच जाहिरात करत असतो ती म्हणजे गणेश रुद्राक्ष. नक्की काय बरं आहे गणेश रुद्राक्ष धारण करण्याचे फायदे, लाभ, ते सुद्धा समजवण्याकरता तो सुद्धा व्हिडिओ केलेला आहे. हे एवढं सगळं सांगण्याचं कारण काय मंडळी, तर ह्या गोष्टींची माहिती आपल्याला नसेल किंवा तो व्हिडिओ आपण पाहिलेला नसेल तर ती लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. अगदी विसर्जन कसा करावा तोही व्हिडिओ केलेला आहे, कारण या गणेशाच्या काळामध्ये ह्या गोष्टींची फार आवश्यकता पडते आपल्याला. कारण बऱ्याचदा इतकी गोंधळ आणि गडबड असते की आपल्याला ऐन वेळेला गुरुजी त्या पूजेसाठी उपलब्ध होत नाहीत. अशा वेळेला आपण अगदी स्वतः छानपैकी ती पूजा करू शकता, अवश्य त्याचा लाभ घ्या. तर मंडळी, असा हा गणेशाचा महिना आपल्या सगळ्यांना आनंदाचा, सुखसमृद्धीचा, भरभराटीचा, मनातल्या इच्छा पूर्ण करणारा जावो, शुभ संकेत देणारा राहो, हीच गणेशाच्या चरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.